तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे निमंत्रण. भगीरथ भालके. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर येथे राज्यस्तरीय कृषी, डेअरी व पशुपक्षी प्रदर्शन या भारत कृषी महोत्सव 2024चे आयोजन लोकनेते आमदार भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा व साईश्री ॲग्रो फार्मसी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने येथील रेल्वे मैदान येथे शुक्रवार दिनांक 23 ते 26 फेब्रुवारी 2024 दरम्यान करण्यात आले असल्याची माहिती कृषी महोत्सवाचे निमंत्रक भगीरथ भालके यांनी दिली. पंढरपूर येथील सोमवारी रेल्वे मैदान येथे उभारण्यात येणाऱ्या भव्य अशा शामियानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुधीर धोत्रे, नगरसेवक महादेव धोत्रे, नगरसेवक लखन चौगुले, माजी नगरसेवक महमद वस्ताद, संजय बंदपट्टे, सतीश शिंदे, राहुल साबळे, मुन्ना मलपे, दत्ता भोसले यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते. या राज्यस्तरीय कृषी महोत्सवामध्ये पशुपक्षी संवर्धनासाठी तसेच शेतीविषयक विविध प्रकारचे अत्याधुनिक उपकरणांची माहिती व प्रदर्शन रेल्वे ग्राउंड या ठिकाणी करण्यात आले आहे. संपूर्ण जिल्ह्यातील तसेच अन्य जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना शेतीविषयक तसेच पशुधनाबाबत सखोल माहिती या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. या भारत कृषी प्रदर्शनामध्ये खिलार गायीचे संगोपन तसेच खिलार गायीचे संगोपन कसे केले जावे याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. याचप्रमाणे दुग्ध व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन, याचबरोबर विविध पशुपक्षी, खिलार गाई, पंढरपुरी म्हैस हे देखील शेतकरी बांधवांना व नागरिकांना पाहायला मिळणार आहेत. श्वानप्रेमी बांधवांना या कृषी प्रदर्शनामध्ये डॉग शो व कॅट शोचे आयोजन केलेले आहे. राज्यभरातील विविध जातीच्या श्वानांचे दर्शन श्वानप्रेमींना होणार आहे. महिला माता भगिनींसाठी खास असे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन ही या कार्यक्रमात करण्यात आले आहे. यामध्ये खेळ पैठणीचा हळदी कुंकू या कार्यक्रमासोबतच मराठी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमाचे देखील आयोजन केलेले आहे. यामध्ये कृषी क्षेत्रातील, दुग्ध व्यवसाय क्षेत्रातील कंपन्यांनी सहभाग घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. भारत कृषी प्रदर्शन या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देखील निमंत्रण दिले असून मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती भगीरथ भालके यांनी दिली.